बावीस तारखेक पडली. बावीस तारखेक पडल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता मी सर्कल मॅडम चव्हाण हांकां फोन केले सकाळी की असं असं म्हटलं आमच्याकडे परिस्थिती उद्भवलेली आसा, तर तुम्ही तातडीन तिची येवन पंचायती करा. तर साडेआठ वाजता तलाठी मॅडम आणि सर्जोकडचे ग्रामस्थ, आमचे कोळंबचे ग्रामस्थ, साडेआठ वाजता आम्ही पंचायती केली. सर्जोकडचे ग्रामस्थ, कोळंब ग्रामस्थ आम्ही अकरा वाजता तहसीलदार मॅडमची भेट घेतली. तहसील मॅडमची भेट घेतल्यानंतर माका तहसील मॅडम काय बोलले, माका तुमच्या तालुका प्रमुखासून फोन इलो की तातडीन तुम्ही जा आणि त्या ठिकाणी स्मशान शेडची पाहणी करून ती जरा दुरुस्त कशी होईल त्याच्यावर तुम्ही विचार करा. मग त्या त्यानंतर आम्ही काय केलं, पंचायत समिती दिलो. म्हणजे आम्ही प्रोसिजर पुरी केली की तहसीलदार आणि बी डी ओ यांका पत्र दिला आणि आम्ही त्याप्रमाणे सर्जोगडच्या ग्रामपंचायतीत, कोळंब ग्रामपंचायतीत पत्र दिलं किंवा असं असं झालेलं असा, तर बा त्याचा आता काय करायचं. तर त्याप्रमाणे दुपारी काहीतरी सरपंच घेऊन येले आमचे ते कात्रे साहेब म्हणून इस्टिमेट त्यांचा केला नाही. तीन लाखाचा इस्टिमेट झाला. तीन लाखाचा इस्टिमेट झाल्यानंतर सव्वीस तारखेला आमची मासिक सभा होती. त्या मासिक सभेसमोर त्या पत्र वाचला गेला की बाबा सर्जोगडच्या ग्रामपंचायतीत पत्र दिलं. तर मी ग्रामसेवकांका काय विचारलं, जर त्यांच्यानी आता आमका पत्र दिलं तर त्या दोघांच्या मध्ये होप आहे ना, म्हणजे पाच लाख रुपये खर्च, तिथं अडीच लाख त्यांच्यानी खर्च होते, अडीच लाख आम्ही करतो, तर ते दोन करते आम्ही तीन करते. त्याप्रमाणे तुम्ही काय करा, तुम्ही त्या ग्रामपंचायतीत आजच्या आज पत्र द्या आणि तातडीनं त्याचा तुम्ही निविदा मागवा. प्रोसिजर प्रमाणे करूचा लागतं. आमची सव्वीस तारखेक मिटिंग झाली, तीन तारखेक तिची निविदा काढली गेली. मग दहा अकरा दिवस आमच्या ग्रामपंचायतीचे जे मेन होते सरपंच ते काय करत होते? आम्ही प्रत्येक वेळी भाऊंका फोन करायचो, भाऊ भाऊ माझ्याकडे त्याचो पुरावो कोणा, भाऊनी माका सांगला नेमळेकर तुमचो माका ह्या इलो मेसेज इलो आसा की मेसेज तुमका बा निविदा तुम्ही तयार करा म्हणून. तर म्हटलं तुम्ही सरपंचाच्या कानावर गोष्ट घाला. म्हटलं असा नको ना, मी बा मीच सांगलं आणि तुम्ही ऐकलं का बा. तर सरपंचापेक्षा मग फक्त माझं म्हणण्याचा एवढं उद्देश की चोवीस तारखेत स्मशानशेड कोसळली आणि तीन तारखेत तुम्ही निविदा काढलात का? म्हणजे इतके दिवस तुम्ही घरीच होता का? तुम्ही सरपंच म्हणून गावचा जर तुम्ही एक एकदा तुम्ही ह्या भूषण ह्या करता असाल तर तुमका इतकं वेळ का लागलो? तुमका का त्या ह्याची गांभीर्य नाही का सरपंचांका? उपसरपंच सदस्यांनीच पाठी लागायचा का प्रत्येक वेळी कुठच्या गोष्टीसाठी? आज मुद्दो काढलो सर्जेकोटच्या ग्रामपंचायतीन, बरोबर मुद्दो काढलो सरपंचांनी की नेमळे तर असं असं मुद्दो असा की आता तुम्ही निविदा काढला तीन लाखाची, आता त्याच्यात त्या तीन लाखात आमचे अर्ज पैसे देताना आमका आता बाकीच्या अधिकाऱ्यांची त्याका ह्या घेवची लागतली, मान्यता घेवचीच लागतली नाही. मग काय झालं, आमच्या ग्रामसेवकांनी काय सांगले, तुम्ही प्रोसिजरप्रमाणे तुम्ही पंचायत समितीत जाऊन बीडीओंची मान्यता घ्या. आता बीडीओंका आम्ही पत्र देतलो तरी तो तोपर्यंत चतुर्थी गेली. म्हणजे जर सरपंच आमच्या गावचे मेन असत, आम्ही सगळ्यांनी जर तिका निवडून दिलं असता तर सरपंचांनी एवढं दहा दिवस लेट करूचा कारण काय, एवढंच आमचा प्रश्न असा, बाकी आमचा प्रश्न काय नाही.
आसा शंभर टक्के, कारण आजच्या अडकरांच्या दहनासाठी गेलो त्यावेळी जी व्हिडिओ काढली त्यावेळी दोन्ही गावांनी सगळ्या माणसांनी दोन्ही गावातल्या एवढा एकत्रितपणे येऊन सांगितलं की नाही, जर हे शासनाचा किंवा ग्रामपंचायतीला नाही जमत तर आम्ही प्रत्येक घरोघरी फिरून दोन्ही गावांनी पैसे जमा करून ते लोकनिधीतून बांधूया स्वतः सहकार्य करून. आणि एवढी कंडिशन झाली जेव्हा मला माका जेव्हा सांगितला गेला की तिकडे ज्या स्पॉटवर व्हिडिओ काढताना विचारला गेला, एक कोळंब गावचा अध्यक्ष म्हणून माका विचारलं नाही तर त्या त्यावेळी त्यांच्यानी विचारला की एवढी कंडिशन का झाली malvan च्या पूर्ण एवढ्या एरियात एवढे हे आर सी सी वगैरे सगळे म्हणजे मोठ्या मोठ्या निधीचे मशान बांधले जातात आणि दोन्ही गावांचे असून बांधले येत नाही. सगळ्यात जास्त जास्तीत जास्त प्रेत इथे जातात मला आपल्या कोळंब गाव याच्यामध्ये, कारण दोन गावांचे आहे ते आणि जवळपास नाही म्हटलं तरी बा वीस ते बावीस वाडी आहेत दोन्ही गावांची मिळून, आणि एवढी कंडिशन असून सुद्धा ते होत नाही कशाला. आता जागेचा पण प्रॉब्लेम नाही. तर आम्ही जेव्हा आता निवे तेवीस बावीस तेवीस तारीखला जेव्हा कोसळला आणि चोवीस तारीखला निवेदन दिले ना, तर आमच्या सरपंचांनी साडेबाराला येऊन वैयक्तिक येऊन हे घेतली पत्रकार परिषद घेऊन त्या युट्यूबवर सगळं टाकितलं की आम्ही करतो हे करतो, मग आता कुठे राहिले. आणि दुसरी गोष्ट, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आता तीन लाखाचं दोन्ही ग्रामपंचायत धरून तीन लाखाचं एस्टिमेट कात्रे साहेबांनी आम्ही स्वतः गेलो आणि कात्रे साहेबांनी बनवून दिला, पण ते एस्टिमेट आता भरायला एक कॉन्ट्रॅक्टर कोण पुढे येत नाही, पुढे येत नाही म्हणजे कोळंबचं कामच नको म्हणून सांगतात सध्याच्या कंडिशनमध्ये. कारण ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि सरपंचांचे जे फ्रॉड आहे चार लाख बावन्न हजाराचा, परत आणि एक दोन म्हणजे आमच्या स्वतःच्या घरावर हे बोजाचा विषय झाला, परत अजून एक सध्या म्हणजे सरपंचांना बाकीच्या गोष्टीसाठी टाईम आहे, कारण आता कातवडला एकशे ऐंशी रूमचा जो कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी आता सरपंच खटापट करताय स्वतःहून आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला जमिनीच्या मालकाला मासिक सभेत घेऊन, नाही तर गावाबाहेरच्या माणसाला मासिक सभेत येण्याचा काय हक्क नाही, तो मासिक सभेत घेऊन आली त्याला आणि त्या मासिक सभा सरल्यानंतर त्यांना हे देण्यासाठी मंगेश चव्हाण वगैरे सगळ्यांनी त्यांना मदत केली. आता कातवडच्या ठिकाणी एकशे ऐंशी रूम म्हणजे एकशे ऐंशी जवळपास हे होणार, कुटुंब बसणार.
एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस
मग आताच्याच कंडिशनमध्ये त्यांना दहा मिनटं मे महिन्यात आणि एप्रिलमध्ये पाणी येत नाही बोरिंग चालू केल्यानंतर, आणि एकशे ऐंशी कुटुंब बसल्यानंतर त्यांची पाण्याची काय अवस्था, आधीच कोळंबचा पाण्याचा पूर्ण प्रॉब्लेम म्हणजे आज तीस वर्ष चालूच आहे.
एकशे अठ्ठावीस.
एकशे अठ्ठावीस घरं आहेत ती टोटल आणि आधीच एवढी कंडिशन आहे आणि त्याच्यात आता बाहेरचे लोक येऊन एकशे अठ्ठावीस जर कुटुंब राहिली तर म्हणजे त्या गोष्टीसाठी तुम्हाला टाइम आहे. दुसरी गोष्ट, तिकडे पराडकर म्हणजे नवीन वसाहतीत आता टॉवर बांधण्यासाठी त्या एक पंधरा दिवस अगोदर सरपंच स्वतः गेले जमीन सोडण्यासाठी, अडीच गुंठे जागा पाहिजे होती त्यांना, त्याच्यासाठी त्यांना टॉवर नवीन गरज नाही त्या टॉवरची, रेंज आहे पूर्ण कातवडला व्यवस्थित सगळं नेटबीट चालतं, तरी पण बी एस एनचा टॉवर बांधण्यासाठी सरपंच स्वतःहून जातात तिकडे आणि ग्रामस्थांनी विरोध केला, लेटर पण दिलाय ग्रामपंचायत. या गोष्टींसाठी तुम्हाला आता या महिन्याभरात टाइम मिळालं, पण ती मशानशेड आता एवढी आता चतुर्थी याच्यावर आली, पाऊस आहे आता, आता एक दीड महिन्यात महिन्याभरात पण तर प्रेत झालं नाही, पण नेमका आता काल एवढा इन्सिडेंट झाला, तीन लोक मेली आता मच्छीमारी करताना. आणि आडकर सरांसारखं व्यक्तिमत्व, चांगलं व्यक्तिमत्व असलेल्या माणसाचं एवढं वाईट दिशा की वाईट मरण त्यांना आलं समुद्रात, पण आज दहन करताना त्यांना वाईट दिशेने आम्हाला दहन करावं लागलं. ते व्हिडिओत पण बघा तुम्ही कशा पद्धतीत त्यांच्या मुलांना ज्या ज्याचं पॅरालाइज झालेलं आहे त्याला अक्षरशः लोकांनी उचलून घेऊन त्या पत्र्यांना साईडिक करून करून त्यांना प्रेतापर्यंत घेऊन गेले. बाकी मुली बिली सगळं म्हणजे मुलगे वगैरे आले, म्हणजे त्यांना दहन करताना प्रेत नेताना पण अडचण झाली, लाकडं पण नेताना लोकांनी दोन्ही गावाच्या लोकांनी एकत्र येऊन असे रांग लावून एक एक लाकडं पास केली. ही कंडिशन आहे आज. बाकी काय नाही, म्हणजे ह्याच्यात जर कोळंब ग्रामपंचायतीमध्ये जर सरपंचांनी जर व्यवस्थित भाग घेतला असता तर सर्जेकोट ते पूर्ण कोऑपरेट करतात. म्हणजे सर्जेकोटला ते दीड लाख रुपये लोक पण आम्हाला द्यायला तयार आहेत, ग्रामपंचायतीत द्यायला पा पाहिजे असं काय नाही. कारण गोपी तांडेल किंवा कृष्णादा तांडेल या पण लोकांनी हे केलं, उपसरपंच कवनेकर पण त्यांनी पण सांगितलं, दाजी कोळंबकरने पण सांगितलं, ते स्वतः होते आमच्यावर निवेदन देताना. मग एवढं असून सुद्धा कोळंब ग्रामपंचायत सरपंचांना काहीच पडलं नाही त्या मशानीचं. मग ह्याच्यानंतर जर प्रेतं झाली आणि मशानांनी शेड वगैरे काही उचललं पण नाही, ते जरी साफ केली असती ना तरी पण लोकांना काही त्रास झाला नसता. निदान उघड्यावर तरी जाता. पाऊस आल्यानंतर जेव्हा कुर्ले वारले एकवीस तारीखला, कोण पुरले ते? त्यावेळी लोकांनी शेडीचे पत्रे, पडलेले पत्रे अं, लाकडाच्या ह्याच्यावर ठेवले, म्हणजे अडवशाला धरून राहिले आणि प्रेत जाळलं रात्रभर राखून. तिथे जवळपास पाच ते सहा सहा तास जाळत होते ते, म्हणजे पाऊस पडत होता, पत्रे लोकांनी असेच पकडून राहिले. जे अं, लोक गेले कोळंबचे आमचे अं, जाळण्यासाठी, ते लोकांनी पत्रे धरून राहिले आणि सहा तास प्रेत जाळत होते रात्रभर. संध्याकाळी सात वाजता अग्नी दिली, ते बारा वाजेपर्यंत जाळतच होते. ही कंडिशन असताना सुद्धा सरपंचांना आमच्या काहीच नाही, म्हणजे क्रियादुरी अं, फक्त अं, म- हे अं, माईक घेऊन नंतर आम्ही केल्यानंतर ते बारा वाजता येऊन पत्रकार परिषद घेऊन यूट्यूबला मी हे करणार ते करणार ते सांगणार, दुसऱ्यांचे कॉम्प्लेन्स बदलल्या जाणार. तर मग अं, अशी जर कंडिशन असली तर मग त्यांनी इथे येऊच नाही आणि गावात कसल्याच गोष्टीत इन्व्हॉल्व होऊ नये, एवढी जर निर्लज्जपणाने जर काम करत असेल. कारण ही गोष्ट कशी आहे, जर सर्जेकोटची ग्रामपंचायत सगळ्या स- गोष्टीसाठी तयार आहेत, ग्रामस्थ तयार आहेत, मग आमची कोळंब अ, ग्रामपंचायत असून त्याचा उपयोग काय आणि सरपंच असून बाकी सर्व सर्व स- सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सगळे सगळ्या गोष्टीसाठी तयार आहेत. आता नाही जर यांचं हे असं झालं तर आम्ही दोन्ही गावात घरोघरी फिरून ती वर्गणी जमा करणार. हा आमचा शेवटचा स्टँड आहे. आणि आता लोक स्वतः आता स्वतःहून कामाला लागतील. आता अं, येत्या एक दोन चार दिवसात आम्ही स्वतः सगळे जमून अं, स्वतः ते पत्रे वगैरे शेड बीड साफ करून सगळं ते करून लोकवर्गणीतून आम्ही स्वतःच्या ह्याने करू. मग मात्र शासनाचा कुठचाही अधिकारी किंवा ग्रामपंचायतीचा कुठचाही सदस्य किंवा रा- सरपंच तिथे तोंड पण दाखवायला येता नाही.